येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. आमदार देवेंद्र कोठे या टर्ममध्ये मंत्री होतील, कोण म्हणाले ऐका.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आयुष्मान भारत या योजनेचे राज्याचे प्रमुख omprakashshete आज Solapur शहर दौऱ्यावर होते. महात्मा फुले जन आरोग्य योजना, PM Jan Arogya Yojana यासह आयुष्मान भारत योजनेचा त्यांनी यावेळी आढावा घेतला. त्यांच्या समवेत यावेळी आमदार देवेंद्र कोठे तसंच शहर जिल्ह्यातील सर्व खासगी आणि सरकारी दवाखान्यातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते. omprakashshete यांनी आमदार देवेंद्र कोठे यांचं पत्रकार परिषदेमध्ये भरभरून कौतुक केलं. या टर्ममध्ये त्यांना लाल दिव्याची गाडी मिळेल असं भाकीत त्यांनी यावेळी वर्तवलं.
सिद्धरामेश्वराकडे प्रार्थना करतो, या टेन्युअरमध्ये त्यांना लाल दिवा भेटावा. माझ्या तोंडातून येत नाही कधी कुणाला किंवा काय नाही, या टेन्युअरमध्येच भेटावा, राज्यमंत्री का होईना व्हावा.
शिवाय आयुष्मान भारत योजनेच्या माध्यमातून देवेंद्र कोठे यांनी नागरिकांना जास्तीत जास्त कार्ड काढून देण्यासाठी त्यांच्या कार्यालयात स्वतंत्र कक्ष उभा राहावा, मी मदत करतो असं देखील ते यावेळी म्हणाले. मुख्यमंत्र्यांचे विश्वासू सहकारी म्हणून omprakashshete यांची ओळख आहे. कोठे लवकरच मंत्री होतील या त्यांच्या राजकीय वक्तव्यामुळे भाजपच्या आमदारांमध्ये नक्कीच खळबळ निर्माण होईल यात शंका नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या आयुष्मान भारत योजनेच्या डॉक्टर omprakashshete यांनी बोलवलेल्या बैठकीला महापालिका अधिकाऱ्यांची दांडी. शेटे यांनी व्यक्त केली नाराजी, म्हणाले महापालिकेला नोटीस काढणार. बैठकीचा प्रोटोकॉल न पाळल्यामुळे अनेक अधिकाऱ्यांची त्यांनी केली खरडपट्टी.
वाईट याचं वाटतं की कॉर्पोरेशन मात्र दरवेळेसप्रमाणे साथ देत नाही. आजच्या बैठकीला त्यांचा कुणीही प्रतिनिधी उपस्थित नव्हता. त्यांना विषयाचं गांभीर्य कदाचित नसावं.
5 नोव्हेंबर रोजी सोलापुरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त साखरपेठेतील बनशंकरी मंदिरात केला जाणार दीपोत्सव. Solapur महापालिकेच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर अजोरा उचलण्याचं काम घनकचरा विभागाकडून सुरू. Solapur शहरातील खड्ड्यांमुळे मृत्यू झाल्यास आता महापालिका जबाबदार, न्यायालयाच्या आदेशानुसार समिती गठीत. उद्यापासून स्टार एअरकडून Solapur मुंबई दररोज विमानसेवा.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
कार्तिकी एकादशीच्या सोहळ्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या 1:45 वाजता Solapur विमानतळावर येणार, तर रविवारी विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा करून रविवारी Solapur विमानतळावरून मुंबईकडे जाणार. सोलापुरात 3 ते 5 नोव्हेंबर दरम्यान होणार गझल महोत्सव. Maharashtra शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाचा कार्यक्रम. कार्तिकी वारीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंढरपुरात घेतली अधिकाऱ्यांसमवेत बैठक. कार्तिकी वारीत दर्शन रांगेत असलेल्या वारकऱ्यांना मंदिर समितीकडून पाणी आणि ज्यूस वाटप केलं जाणार. काँग्रेस, राष्ट्रवादी तसंच मनसे उद्या काढणार निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा. शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह नेते मोर्चात सहभागी होणार. सत्ताधारी पक्षाचं मोर्चाकडे लागलं विशेष लक्ष.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
मनसेच्या समावेशामुळे सत्याच्या मोर्चाबाबत काँग्रेसची भूमिका अद्याप अस्पष्ट. मोर्चात सहभागी व्हावं की नाही यावर संभ्रमाचं वातावरण. ऑडिशनच्या नावाखाली मुंबईत 17 मुलांना ओलीस ठेवणारा रोहित आर्या हा मूळचा सोलापूरचा. पोलिसांनी केलेल्या गोळीबारात तो झाला ठार. शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून सोडवण्यासाठी शासनानं स्थापन केली उच्च अधिकार समिती. मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांच्याकडे समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी. सोयाबीनच्या शासकीय खरेदीच्या नोंदणीला आजपासून होणार सुरुवात. विक्री केंद्रावर शेतकऱ्यांची मोठी झुंबड. शेतकरी आंदोलन संपताच सरकारकडून कारवाईचा वरवंटा. आंदोलकांवर गुन्हे दाखल. भाजपा आमदाराकडून बच्चू कडूंच्या उच्चस्तरीय चौकशीची मागणी.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
भारत अमेरिकेत 10 वर्षांचा संरक्षण करार, अमेरिका प्रगत तंत्रज्ञान सामायिक करणार. अमेरिका चीनमध्ये एअरपोर्टवर झाली ट्रेड डील. ट्रम्प यांनी चीनवरील 10% टेरिफ घटवला. बदल्यात सोयाबीन खरेदीस तयार झाले जिनपिंग. डोनाल्ड ट्रम्प यांच्या दबावाला झुगारत फोर्ड कंपनी भारतात 3250 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार. तमिळनाडू राज्यात उभारणार कारखाना. devendrafadnavis राज्यातील सर्वात मोठे आका, भाजप हा दाराच्या फटीतून आत पाहणारा पक्ष, हर्षवर्धन सपकाळ यांचा आरोप.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.